पाखळल्या फल त्याच काडी धडधड करतीय काळजाची नाडी उकळल्या पाखळल्या फल त्याच काडी धडधड करतीय काळजाची नाडी अर भारी भारी लय भारी आजी बाई तकवाडी भारी भारी लय भारी ले ले माझी भाई वारी अरे भारी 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 माझी बाई तक अरे भारी भारी लय भारी माझी तक भारी दिवसच चांगले नाही लेख खराब आहेत पैसे पाणी म्हणलं की अडचणी अडचणी हा त्या मालकाला म्हणलं ॲडव्हान्स दे तर ते ॲडव्हान्सच देणार काहीच होई नाही हा दिवसच ले बेकार मागच्या महिन्यात ते ट्रॅक्टरचं झालं लपड त्यातून कसं तरी येतो आता उपजार या हा कामधंदा काय होईना पैसे पाणी येण्यान अडचणी तर काही दूरच होईनात अजिबात काय करावं काय सुचना इतका वाईट आहे ना पण ह्याच्यावर मार्ग मला काढावाच लागेल इतका टाइम झालाय चहाची वेळ झाली तरी हाय का आमच्या नशिबात च काशी काशी का हो बघ च्या नाव नवऱ्याला कामाला जायचं दमनी घालाव चहा वाचून जीव चालला पार तुमचा अगं हो हो चहा चहा नुसता चा, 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 चा। इथं घरात चा पती नाही साखर नाही राशन संपलंय आठवडा झालं ते हय का ध्यानात अगं संपू दे तुझ राशन तुला चापती साखर सगळं घरात आणून टाकल मी होय होय आणतो कवा आणतो मी वर गेल्यावर ट्रॅक्टर तर ट्रॅक्टर घातला त्या मढ्या होत्या माणसाच्या अग त्या मढ्या गेल्या ना ट्रॅक्टर असे छप्पन ट्रॅक्टर उभे करेन गावात बोंबल आणि बोंबल बोंबल थेंडत आहे त्याचं ता काय मालक म्हणतच होत काय बघितलं त्याच्यात कस काळ थोबाडचं गोबाड हे कशाला करू मागलं शा ते काय नाही मला तुम्ही घरात राशन पाणी आणणार आहे का नाही का ना का ना का ना का ना का काम कामधंदा शोधणार आहे का नाही ना ते सांगा पहिलं मला शोधतो शोधतो सगळं त्याच्या शिवाय चालणार आहे मी बॅग भरणारे चालले माहेर मी निघून मी नसते राहत आता माहेर होय अगर नको करू नको मग असं बी करावानी बसतो हा तुमचं काय खोबार घे थोबाडी बाड बोलायला लागली बाबा तेवढं चहा च बघ जरा ढोसायला चहा मला तिकड चालले चहा काम धंदे सोडून लईच तन तन करते राह चहाची इज्जत नाही राहिली बघूच मला काय तरी करावं ला लागल आणि मग ह्यांना कळल मी काय चीज आहे हा जाऊ द्या चिया नाही निदान पाणी तरी मागतो काशे अगं चिया नाही निदान पाणी तरी दे मला काय भाई माणसाचा ताप आहे ग काय अगं पाणी डोसायला पाहिजे पाणी ढोसा पाहिजे तिथं ना संडासा बॅलर भरलाय त्यातलं ढोस टाकलं पाणी मागायला मालकांनी पाणी चढायला लावलंय चला पाणी सोडू काय हे जिंदगीचा अर्थ आहे का हा पैसा ना पाणीने ना कुणी दोस्त दोस्त न राहा बायको बायको न रही माहिला सदा एकट पुरपुट चाललाय गडी लय तापलेला दिसतोय ए सदा, सदा? अर अर अरे सदा काय र एकटेच पुटपुट चाललाय अरे काय एकटाच पुटपुटत चाललाय तो क्या माझी झाली अवस्था बेकार काय सांगू तुला अरे काय झालं एवढं तापायला अरे सकाळची गोष्ट बघ सकाळी एवढी एवढसा छान मागितला का बायकोला बायकोनी माझी जी नाही ती इज्जत काढली अरे बायको ए बायको इज्जत काढणारच बाकी कोण इज्जत काढणार दुसरं अरे इज्जत काढायची पण पद्धत असते र मला काय म्हणते असं तोंड घेऊन हिंडता तसं तोंड घेऊन हिंडता घरात चहा ना साखर नाही आणि याच्यावर अजून काय सांगितलं मालकाच सांगते मला कि ते मालक म्हणत आता तेच बरोबर आहे लग्न करून चुकले अरे मग कामाला जायचं ना कामाला जायचं मी काय बसून असतोय का किती प्रयत्न करतोय कशा तुझ्या नावाने मला ते तर कळायला पाहिजे का नको ती आणि मला काय धमकी की बॅग भरेन आणि जाईन निघून माहेराला परत येणार ना सुद्धा नाही आता बघ ह्या जीवनाचा लय कंटाळा आलाय अरे कमवा कष्ट करा खा लोकांची बोलणी खा बायकोचं बोलणं खा त्याच्यापेक्षा मला आता काहीतरी मध्यम मार्ग निवडायचा आहे बघ अरे संसार मधलं बोलणी खावीच लागतं बायकाची हो बरोबर आहे की पण असं आपल्याला पाहिजे ना की कोण काय बोललं पण नाही पाहिजे आपलं कामधंदा करायचा आणि पैसे आलं पण पाहिजे अशा पद्धतीचा पाहिजे काम धंदा कष्ट नको बर का असं काम पाहिजे ना कि नुसतं माणसं पैसा माणसं पैसा अर पण असं काम भेटणार कुठे तुला तेच तर विचार करायला सांगायला बर एक काम आहे हिमालयात जायचं आणि बुवा बनायचं हिमालयात जायचं बुवा बनायचं धडात धड माझ्या येणार आणि लय मोठा होणार बघ तू झालं पण आता हिमालयात तर नाही जाऊ शकत आपण पण आपण गावातल्या गावातच काहीतरी अशी आयडिया केली तर तू म्हणतोय ते बरोबर आहे आणि ह्या टाकायची बघ जिरूनच टाकू हा हा तू फक्त मला साथ दे मी काहीतरी डोकं लढवतो उद्या सकाळचा दिवस आपलाच हा बख पैसा आरामात जीवन आणि मन... या दोन्ही मालकांची वाज वाढला या चल हवे महाराजांचा विजय <laughs> झालो मी महाराज अर सख्या तू डिक्ट दिसतय बघ खरंच काय मग आरसा कुठे आरसा बघ आरसा हे अरे आर आर हात गुतलाय ना माझा दे तुला कोण बी ओळखलेला नाही छायला तुक्या आय मी आख्या आयुष्यात विचार नव्हता केला मी इतकं चांगला महाराज दिसल म्हणून आरतला कोळ खरच काही पण मी म्हणलं तसं होईल ना होणारच सगळं प्रॉब्लेम आपलं अरे एका मिनिटात काय गोत्यात तर नाही ना अरे अजिबात गोत्यात येणार नाही नक्की का नक्की नक्की छायला मग आता माझ्याच माझ्या बाबा चांगलाय बाबा की जे बाबा अर असं वाटतय तू जणू काय हिमालय आला इथं हिमालय मोठी तपस्या करून इथं बसायला आलाय अरे मला पण तसंच वाटतंय लय गारगार लागतय हे मला सारखं लागतंय पण बघ हे फसलं नाही पाहिजे अरे अजिबात फसणार नाही आता आपण काय करू मी काय करणार आहे बघ गावात जाणार अशी दोन ट्राय शोधणार बर त्यांना असा गोलमाल करणार आणि तुझ्याकडे घेऊन येणार नक्की घेऊन ये मग काय करायचं आपण गावातल्या माणसांना फसवायचं हा आणलं का लक्षात आणि पैसे गोळा आणि बक्क पैसा कमवायचा नुसता गेले की घे पैसा आलं पैसा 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 आणि त्या दोघांना पण घेऊन या तुझ्या मालकाला माझ्या मालकाला अरे त्यांना पहिलं आण पैसा तू ये आता महाराज त्यान होता विजय महाराज आता समाधीला लागलेम कर करम कर डम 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 गेला गेला एकदाचा हा आता आज किरायक वर गिरायक चालू <laughs> बाबा बाबा एकदाचा मी अवघड पण बाबा होण सोपतो चला जरा मोकळं मोकळं बसतो बाबा <tap> आ... आ... काय सांगायचं ह्या जीवनाच महाराज झालो पण सगळा पॅक करून टाकला मला इकडून बांधला तिकडून बांधला काय करणार पण आयुष्याची अशी वाट लागायला लागली होती ह्याच्याशिवाय काही मार्गच नव्हता बघूया देवा तुझ्या मनात असेल तेवढं होऊ दे रे बाबा आणू ह्यानी मला क आणि हो दे मी माला माल काय करता आग लावे बाबा लय भारी वाटत करम कर करम आणि डमडम डमडम अरे दादा अजून किती चढायचं रे अरे हाती गेले थोडस राहिले चल शब्द एवढं राहिले चल चला चला सर चल की काय आताच म्हातारा झाला का काय ना भविष्य कस काय बघायचं मग चला चला कधी येतोय हा मला लावतो थोका गावात जाऊन जायला ती कशाला फुकते आली मालका आणायची पैशावाली मला उठायला मला आपल्या जागेवर जाऊ महाराजांचा विजय महाराज म्हणा मला महाराज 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 आमचं भविष्य भविष्य अरे तुझं काय बघायचं राहिले तुझं पार काळे कोळस झालं तुझं पार जळालं रे काय कष्ट करून मी म्हणतोय तुझं हात जळाला असं म्हणा हा आमची लग्नाची समस्या होती हा तुझी माझी ती समस्या आहे लग्नाची तुमच्या दोघात एक चालेल लोकांना एक भेट नाही तुम्हाला समस्या मी सोडवू शकतो त्याच्यासाठी तुम्हाला एक आयडिया करावं लागेल काय करायचं थांबा मी मंत्र म्हणतो <laughs> काय करावं लागेल तुम्हाला काय करावं लागेल हो वर्गणी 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 म्हणजे काय तुम्ही तुमच्या मालकाला फसून जे करून ठेवले जमा ते आणून द्या माझ्याकडे लवाडी करून दबावलेली ती महाराजांना हाडून देवकी रेवकीला पण करू नका आधी महाराज खुश मग मालक खुश अशी आयड करू मालकाला काहीतरी चढून देऊ महाराज मालकाला थोडं घेऊन घेऊन तर आपलं काम पण होईल

आता आपल्याकडे मालच मालिया महाराज महाराज बोला माझी लय मोठी समस्या आहे काय समस्या आहे अहो मला कुठं काय धार्जिनच नाही हो धार्जिन नाही कसं धार्जिन होईल करून करून थकला आणि आता माझ्याकडे आला हा काय काय केलं आठवत आहे तुला आठवत आहे का मागच्या काळामध्ये चार पाच बायकांसोबत लफड केलं केलं का नाही महाराष्ट्र झालं चुकून झालं लोकांचा पैसा लुभारतो लोबारतो का नाही महाराज तो माझा अध्यक्ष झालेला गावातला एक मित्र त्याच तुम्ही काय केलं वाटोळा करायची वेळ आली हा ते पण चुकून झालं महाराष्ट्र चुकून झालं चुकून झालं कसं चुकून झालं तो सख्या गावातला त्याला काय काय करता तुम्ही ओ, हा त्याला मा, पैसे द्यायचा की जरा त्याला पैसे द्यायचा त्याची वाईट अवस्था झाली द्या की त्याला उचलण पासले पैसे महाराज तुम्ही फक्त ना मला बाहेर काढा मी ना तुमचा मठ माझ्या दहा एकरच्या ह्याच्यामध्ये मठ कर आणि तुमची सेवा करल सर ते तसलं काय सांगू नकोस मठ करतो मला मठ मला मठाची काही गरज नाही हिमालयातून आलोय मी हिमालयातून तू एकच काम कर काय करशील काय करू सख्या का गावातला सख्या त्याच्या नावा फक्त दोन एकर कर, कर? बागायती जमीन आणि माझ बघून नंतर मठाच काय हा करतो आणि मला हे पण दिसतय तुझा एक माणूस लय वाईट चिततोय हा तो म्हाताडा मिशावाला मोठ्या आठवड्याचा बरोबर का नाही लगेच ओळखतो मी ह्या नखापासून त्या केसापर्यंत त्यासाठी तुला एकच काम करावं लागेल काय करावं लागेल महाराज त्या उपायासाठी तुला थोडं मला दान धर्म करावं लागेल करतो होना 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 दान करतो करतो आता तुझं मठ पण बांधणार आहे तू कोण आहे तू बघत त्याला पण मी सख्या सख्या त्याला पण हो बर महाराज तेवढं फक्त कृपा करा करतो थोडस दान टाकतो पाच रुपये सुट्टे का मोठ्या पैसे मोठ्या तेवढेच हे आता नंतर करतो तुमच्या नावावरती असू दे असू दे बालका असू दे महाराज फुला प्रसाद देऊ हा द्या ह्यातला देऊ ह्यातला द्या कशातला पण द्या हे घे आणि हे पण हे माघारी देकराश कर डम डमस्ट डम डमडम घाबरू नको हे कोणाला दाखवू नको घरात नेहून बरोबर गाळून ठेव पुरून ठेव कुणाच्या खाली महाराज जमिनीच्या खाली जमिनीच्या खाली सगळं काही ठीकठाक होईल महाराजांचा विजय विजय असो चला जाऊन येतो बाबा जिकडे जावा तिकडे माणसं नुसतं मला जाम करून टाकलाय जरा मोकळा होऊन येतो इकडं कोणच नाही महाराज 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 हरा आला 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 हा बोल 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 महाराज बोल माझ्या समस्या सोडवा तुझ्या सगळ्या समस्या सोडत मला जरा जाऊन माझ्या समस्या सोडल्याशिवाय तुला मोडणार नाही अरे नोकर सोडू बाबा पण मला पहिल्यांदा जाऊन तरी नाही माझ्या समस्या पहिल्यांदा बरं सांग सांग एकदा सांग तुझ्या समस्या महाराज माझ्या घरात दोन दिवस झाले कामालाच कोण नाही माझा सख्या नोकर कुठं गेलाय ते माहिती नाही तुझं आता तोंड फोडू का सारखं सख्या सख्या नाव नोकर तो सख्या माझा भक्त आहे त्याला चांगल्या नावाने आकमार पण काय रे मला तू तर साख्या सारखाच वाटतोय आता तर बघ आता माझं झालंय तर मालक आमच बाई मालकाने तो बुवाला बी सोडला नाही बुवाच्या बी नादि लागला काय दलिंदरच आहे कपटी मानाच साऱ्या गावातल्या बाया बी सोडल्या नाही आता बुवा बी सोडला नाही काय करा बाई नाहीतर याच्या मनात काळ पांढरच येत राहत सारखं मर्दी मला काय करायचं त्याची नजर माझ्यावर पडण्याआधी मी इथून सटकते बोवाच काय कवाय माझा समस्या सोडो मग तू सोडो तो माझी पण भयंकर समस्या आहे मला जरा जाऊन जरा दोन मिनिटासाठी नाही नाही छान थांब माझ्या समस्या पहिल्यांदा सोड बोल बोल बाबा बोल माझ्या समस्या या आहेत की माझ्या घरात काम करायला कोणच नाही तुझ्या घरात काम करायला कोण नाही तर तू घरात त्याला किती त्रास दिला तुझ्या नोकऱ्याला किती त्रास दिला अरे मी काहीच त्रास दिला नाही त्याला गप्प बस जाणतो मी अरे नाही नाही खरंच सांगतो तुला त्याची बायको ज्या ज्या वेळेस माझ्याकडे आली पैसे दिले तिला मी किती मदत केली तिला किती मदत केली त्याला जे नाही ते बोलतोस हे सगळं जाणतो मी आमची तशी आघोरी विद्या पण काय रे तुझ्याकडे बघून मला त्या सख्याचीच आठवण सारखं सख्याचं नाव कडे नका माझे अखंड असे सगळे सख्या सारख्याच दिसतात अरे सांग बाबा संप तरी समस्या काहीतरी उपाय दे ना मला उपाय देतो तुला एकच उपाय काय तू काय कर ह्यातून मार्ग काढण्यासाठी ना तुला थोडा पैसा खर्च करावा लागेल तू मला आण मी तुला बरोबर त्याला उपाय सांगतो पण काय रे तुझ्या शहराकडे बघून मला आता तुला एक मंडल मधलं पाणी फेकून मारेन मला जाऊ दे नाही माझी समस्या ते उपाय तर सांग ना अरे बाबा उपाय सांगतो तू मला काय कर नंतर मला भेट जरा तू पैसे खर्च करशील असा खर्च सगळं उपाय करतो मी नाही मला जाऊ दे पण लोकांना चार पाच दिवस चालल्यात ना किंवा काय सांगू काम नाही धंदा नाही आशीर्वाद द्यायचं बघ आशीर्वाद दिलं लोक पाया पाडतात पैसे घ्यायचं मंत्र मारायचा आता कशी आपली तू बोलला ना ऐक ना आधी मेजच खाऊ खाऊ ना तू तोंडाला चवच गेली पर माझी अरे काय होते दुसरं खायचं म्हणलं कसं रे लोक आपल्याला नाव ठेव त्यांना माझं घर आलेलं का जवळ जरा चा पिऊन जाऊ बायकोच तोंड तर बघतो मग चल जाऊ मग चायला काय ती काशी पण येईल तिथे बघू ना आपण काय चाललंय काय नाही कर्कराश कर्करा डम डम्छा डम डमम माओला नाम काशी आ, ओ काशी अरे माझी बाई कोय मंदारच होतो मंदारच होतो निडबोलशी बहिणी हो काशी बाईनी छान छान कोण आहे कोण आले बाई वहिनी बघा महाराज आले त्यांना चा घेऊ लाय भाऊजी अहो तुम्ही तर महाराजांना डायरेक्ट आमच्या घरीच घेऊन आले आमचं उघडलं म्हणायचं महाराज चहा घेऊन किती महिन्याचे उपाशी चहाचे हो चहा घेऊन ये आम्हाला आता चहा पिऊशी वाटतोय चहा घेऊन ये महाराज पण तुमचा आशीर्वाद असुद्या बघा पाठीशी कायम राहील चहा घेऊन येईल

काय सांगू हिच्या आता चहा एक नंबर अरे बायकोच्या हातात छा अरे बायकोच्या हात ईश पण चांगलं सोड तू चा हातात येऊन बघ हे तर म्हणलं तर काशीच्या चा। हातात छा चहाला बालिकेंग <coughs> महाराज चहा भाऊजी चहा लयच तुमचं उपकार झालं बघा आमचं महाराजांचा पाय लागला आमच्या घराला आता तुमचं नशीब गोडे ना महाराज च्या <स्थाथ> माझा नवरा सख्या तेव्हा बी असा साखरवाणी गो <स्थाथ> महाराज काय चाललं महाराज माशी बी कुठं काय नाही ना इलायची पण टाकली लय बघा चहा माझ्या हातचा लवकर चहा प्या वहिनी तुमच्या हाताला लय बघा चहा पे जा आम्ही पण असाच पित राहतो महाराज परत येतो प्यायला महाराज एक समस्या होती बोल बालिके बोल तेवढा माझा नवरा का नाही घर सोडून निघून गेलाय भांडून घर सोडून निघून गेलाय तू कुठे ना तू परत आला पाहिजे महाराज तोंडाला ताबा ठेव त्याला जे नाही ते बोलत नको जाऊ नाही इथून पुढे चिकटपच आणून ठेवला लाव बरोबर माघारेल जरा त्याला देवाच्या भक्तीसाठी पाठवलेला असेल असं मला वाटतय हाय का हो बर झालं जाऊ दे तेवढं तरी पुण्य करून तरी असू द्या काय नाही चला आपली आश्रमात जायची वेळ झाली या महाराज चला येऊ का येतो काय म्हणले येत आहे या तेवढ थंडी जास्त आहे संध्याकाळी झोपायला घरीच या तुम्हाला काय वाटलं मी काय ओळखणार नाही का, का तुम्हाला तुम्ही पाताळात जरी गेले ना तरी मी धुंडून काढेन तुम्हाला अख्ख्या गावाला थुका लावसान चुना लावसान मला नाही चुना लावत काशी मी आणि काशीचा नवरा आहे तुम्ही लक्षात ठेवा आले मोठे बुवा बन भसवायला हे उखळ पाखळ फल त्याच काळी धडधड करते काळ त्याची राम राम मंडळी राम राम मंडळी कशा आहात मजेत ना अहो तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही घेऊन आलो आहोत धमाल मस्ती प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट तर आमच्या चॅनल ला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त शेअर करा कमेंट्स करा